छान दिसायचंय, स्किन चांगली पाहिजे, हेअर चांगले पाहिजेत, तर तुमची इंटरनल हेल्थ चांगली पाहिजे, बरोबर? सो या इंटरनल हेल्थचा आणि लिव्हरचा काय संबंध आहे हेच तर आज आपण बघणार आहोत. आणि हो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण त्याच्यासाठीच्या टिप्स सुद्धा सांगणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर अर्चना. सगळ्यांनाच वाटतं माझी त्वचा खूप चमकदार दिसायला पाहिजे, मला डार्क स्पॉट्स नकोच, माझा स्किन जो कलर आहे तो एक शेड लाईटर पाहिजे, केस पण खूप छान पाहिजेत वगैरे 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 वगैरे. पण एक्सटर्नली आपण सुंदर दिसण्यासाठी आपले इंटरनल ऑर्गनचं फंक्शनिंग सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतं. आणि म्हणूनच असं म्हणतात की तुमच्या स्किन आणि हेअर हेल्थ जी आहे ती तुमच्या इंटरनल हेल्थचं रिफ्लेक्शनच असतं. मग ही इंटरनल हेल्थमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम करणारं ऑर्गन कोण आहे माहिती आहे? तर तो आहे लिव्हर. सगळ्यांना माहिती आहे, साधारणतः पोटामध्ये उजव्या बाजूला रिब्सच्या खाली लिव्हर असतं. लिव्हर तुमच्या शरीरातली जवळजवळ नव्वद टक्केपेक्षा जास्त कामं करतं. म्हणजेच आपले जे काही बॉडी फंक्शन्स आहेत त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह पार्टिसिपंट आहे ते फंक्शन्स करण्यासाठी. तर मग आपण बघूयात की नेमकी कोणती फंक्शन्स आहेत लिव्हरची. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेटाबॉलिझम. मेटाबॉलिझम हे जे काही आपलं अन्नपदार्थ खातो त्या सगळ्याचं प्रॉपर मेटाबॉलिझम करणं किंवा जे आवश्यक घटक आहेत ते शोषून घेणं, नको असलेले घटक बाहेर काढून टाकणं, अगदी ब्लड कॉम्पोनंट्स, मायक्रोन्युट्रिएंट्स यांचं सगळ्यांचं मेटाबॉलिझम करण्याचं काम सुद्धा लिव्हर करत असतं. दुसरं महत्त्वाचं काम आहे त्याचं डिटॉक्सिफिकेशन आणि प्युरिफिकेशन सुद्धा. म्हणजे ब्लड प्युरिफिकेशनसाठी सुद्धा लिव्हर खूप महत्त्वाचं आहे. मग तुम्ही विचार करत असाल की पी आर पी सारख्या ज्या ट्रीटमेंट्स असतात हेअरसाठी केल्या जातात किंवा स्किनसाठी सुद्धा रिज्युव्हिनेशनसाठी केल्या जातात, त्याच्यामध्ये जर तुम्हाला बेस्ट आउटकम यायला पाहिजे असेल तर तुमचं लिव्हर हेल्थ चांगली पाहिजे, राईट? म्हणजेच आता लक्षात आलं असेल की आपलं आरोग्य, शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, बाह्य सौंदर्याचं जे काही आरोग्य आहे हे सगळं आणि सगळं लिव्हरशी संबंधित आहे. तिसरं महत्त्वाचं काम आहे लिव्हरचं ते म्हणजे हार्मोन्स सिंथेसिस पण करणं, त्याचं मेटाबॉलिझम पण करणं. आता जसं की vitamin D हे ज्याला हार्मोन विटामिन असं सुद्धा म्हटलं जातं, त्याचा मी डिटेल व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे. पण ते जे काही डी विटामिन आहे त्याचं जे काही पहिली एन्झायमॅटिक रिॲक्शन असते ती लिव्हरमध्ये होत असते. त्याचबरोबर इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन यासारखे अँड्रोजन्स आहेत त्यांचं मेटाबॉलिझम करण्याचं काम देखील लिव्हरमध्ये होतं. कॉर्टिसॉल नावाचं स्ट्रेस हार्मोन, ज्याचा तर अगदी काय म्हणतात डे टू डे लाईफमध्ये खूप जास्ती संबंध येतो की अरे केवढा स्ट्रेस आहे, केवढा स्ट्रेस आहे, मग स्ट्रेस हार्मोन हे ते ते, पण त्या स्ट्रेस हार्मोनचं पण मेटाबॉलिझम हे लिव्हरमध्ये होत असतं. म्हणजेच काय की तुमचा तुम्हाला तुमच्या तणावाचं व्यवस्थापन करायचं असेल तर नुसतंच मेडिटेशन केलं, योगा केला किंवा एक्सरसाइज केला तर सगळ्या गोष्टी साध्य होतील का? नाही. तर ॲट the end तुम्हाला मूळ कारण म्हणून तुमच्या लिव्हरचं आरोग्य सुद्धा सुधारलं पाहिजे, बरोबर? काही जे काही इम्पॉर्टंट व्हिटॅमिन मिनरल्स आहेत त्यांचं स्टोरेज सुद्धा लिव्हरमध्ये होतं, जसं की आयर्न आहे, vitamin B12 आहे आणि बी ट्वेल्वची डेफिशियन्सी तर किती कॉमन आहे. बरं, मी बी ट्वेल्वबद्दलचा डिटेल व्हिडिओसुद्धा केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती तुम्ही बघू शकता. पण म्हणजे काय, यांचं स्टोरेज करण्याचं कामसुद्धा लिव्हर करतं. अजून एक खूप महत्त्वाचं काम ते म्हणजे काय की जे स्निग्ध पदार्थ आहेत, जे काही तेल, तुपं, ह्या ज्या काही स्निग्ध पदार्थ याला आपण म्हणतो, यांचं पचन करण्याचं काम बाईल करत असतं आणि ते बाईलसुद्धा लिव्हर प्रोड्यूस करतं. म्हणजे तुमच्या कोलेस्ट्रॉलचा संबंध पण तुमच्या लिव्हरशी आहे. म्हणजे तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलं किंवा ॲथेरोस्क्लेरोसिस म्हणजे रक्तवाहिन्यांच्या धमन्या जर जाड झाल्या तर तुम्हाला त्याची ट्रीटमेंट करायची असेल तर मूळ कारण म्हणून लिव्हरचं आरोग्य सुधारलं पाहिजे की नाही. थोडक्यात काय की शरीरात होणारे जे काही मोठे मोठे बदल, मोठे मोठे आजार आहेत किंवा ज्यांना जेनेटिक हिस्ट्री आहे मोठ्या आजारांची, अशा लोकांनी कायम आपल्या लिव्हरचं आरोग्य नीट ठेवण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जसं इन्शुलिनचं मेटाबॉलिझम म्हणजे काय म्हणतात आपली साखर आटोक्यात ठेवणं, नियंत्रणात ठेवणं, हे देखील लिव्हरचंच काम आहे. तुमचं वजन नियंत्रणात ठेवणं सुद्धा लिव्हरचंच काम आहे, कारण इन्शुलिन लाईक ग्रोथ फॅक्टर जे असतात जे तुमचं बॉडी वेट मेंटेन ठेवण्यामध्ये किंवा एनर्जी बॅलन्स करण्याचं काम करतात ते देखील लिव्हर सिक्रेट करत असतं. म्हणजेच काय की तुम्हाला जे काही आपण नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणतो, जसं डायबिटीस, ओबेसिटी किंवा सिरोसिस, थायरॉइड, हे जे सगळे आजार आहेत ना, ह्या सगळ्या आजारांच्या मुळाशी कधीतरी तुमचं लिव्हर नादुरुस्त अवस्थेत होतं आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलंय म्हणून कालांतराने होऊ शकतं. म्हणून लिव्हर फंक्शन्स खूप इम्पॉर्टंट आहेत, ते आपल्याला माहिती असले पाहिजेत, म्हणजे आपल्याला कळेल. बरं, हे फंक्शन्स मला कळणार आहेत का काय होत आहेत शरीरात? नाही, तर मला लक्षणं दिसू शकतात काही. पण असं झालंय की काही छोटी छोटी लक्षणं असतात ना, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, कदाचित let go पण करतो, कारण की ती इतकी महत्वाची नाही वाटत. तर हे छोटे छोटे ढेकर येणं असेल, पोटगच्च वाटणं असेल, हे पुढे जाऊन भविष्यातल्या मोठ्या आजारांचे तुम्हाला अलार्म देत असतात, म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. तर मग असे कोणते अलार्मिंग साईन्स असू शकतात? तर छोट्या गोष्टी, जसं मी म्हटलं, जेवल्यानंतर पोट गच्चच होतंय, थोडं खाल्लं तरी सुद्धा, किंवा खूप जास्त ढेकर येत आहेत, किंवा असं पोटात अगदी गॅस साठून राहिलंय असं वाटतंय, नऊ दहा तासांची व्यवस्थित झोप घेतली आहे, तरीही सकाळी बिलकुल फ्रेश वाटत नाही, अंग जड झाल्यासारखं वाटतंय, सुस्तावल्यासारखं वाटतंय, आळसवल्यासारखं वाटतंय आणि हो, मी व्यवस्थित झोप घेतोय, खूप डाएट फॉलो करतोय, एक्सरसाइज पण करतोय, पण weight loss होत नाहीये, इंच लॉस होत नाहीये अजिबात, असं तुम्हाला जाणवत असेल. किंवा अजून तुमच्या रोजच्या आयुष्यात म्हणजे तुम्हाला मानेवर एक असा काळपटपणाचा वेल्वेटी असा थर जाणवायला लागतो, त्याला अकॅन्थोसिस नायग्रिकन्स असं म्हणतात, ते इन्शुलिन रेझिस्टन्समुळे होऊ शकतं, त्याचं कारण पण लिव्हर असू शकतं. मग जर तुम्हाला ते दिसतंय, मग खूप सारे एक्सफोलिएटिव्ह स्क्रब लावले किंवा काही पीलसारखे ट्रीटमेंट केले तर ते थोडे लाईट होतील, पण तेवढ्यापुरते, कारण ते तुमच्या शरीरात होत असलेल्या बदलांचं एक निदर्शक असं साईन असू शकतं. म्हणून तो बदल तुम्ही कंट्रोल आणलात आणि मग एक्सटर्नल काही ॲड ऑन ट्रीटमेंट केलं तर ते नक्की रिकवर होऊ शकतं. पण महत्त्वाचं काय, तर लिव्हरचं आरोग्य सुधारा, बरोबर. म्हणजे अशी छोटी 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 सिमटम्स दिसतात जी आपण फारशी काही लक्ष देत नाही, त्याच्याकडे इग्नोर करतो, तर लक्ष द्या. आणि याचबरोबर खूप महत्त्वाचं एक सांगते की जर तुमच्या घरी फॅमिली हिस्ट्री असेल डायबिटीसची, फॅटी लिव्हरची, लिव्हर सिरोसिस असेल, कॅन्सर असेल, जे काही मेजर डिसिजेस आहेत याची जर का काही स्ट्रॉंग हिस्ट्री असेल मागच्या दोन पिढ्यांपर्यंत, तर यातले कुठलेही जरी सिमटम्स तुम्हाला दिसत असतील तर ते इग्नोर करू नका, लगेचच तुमच्या डॉक्टरांना भेटा. कारण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जी काही लक्षणं दिसतात त्याच्यानुसार काही आवश्यक ते इन्व्हेस्टिगेशन, ब्लड इन्व्हेस्टिगेशन किंवा लागल्यास तर सोनोग्राफी वगैरे सारखे काही प्रोसिजर्स हे केले जातात आणि मग डायग्नोसिस कन्फर्म केलं जाऊ शकतं. म्हणून ह्या लक्षणांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. बरं, मग रोजच्या आयुष्यात काय केलं पाहिजे का लगेचच इमिजिएटली डॉक्टरला व्हिजिट केलं पाहिजे? तर तुम्ही छोटे छोटे लाईफस्टाईल चेंजेस करू शकता, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे, ते म्हणजे weight loss करा. weight loss किती करायला पाहिजे? एकदमच काही अगदी खूप बारीक व्हायला पाहिजे असं नाही, पण तुमच्या वजनाच्या साधारण पाच ते दहा टक्के पर्यंत तुम्ही weight loss करू शकता, म्हणजे करायला हवा. व्यायाम करायला पाहिजे वेट लॉससाठी, मग कोणता करायचा? आम्ही तर रोज चालतो, आम्ही स्टेप्स मोजतो, तर ते तुम्हाला काय म्हणूयात आपण, शंभर टक्के ट्रीटमेंट ऑप्शन म्हणून तो एक्सरसाइज आहे का नाही, पण येस, बेटरमेंटसाठी तुमचं रोजचं पंचेचाळीस मिनिटाचं चालणं हे उपयुक्त आहे. पण जर त्याच्याऐवजी तुम्ही ब्रिस्क वॉक केलं, सायकलिंग केलं, ॲरोबिक टाईपचे एक्सरसाइजेस केले तर ते तुमची लिव्हर हेल्थ नक्कीच इम्प्रूव्ह करतात. आणि consistency is the key. Exercise असेल, तुमचं डाएट रेग्युलेशन असेल किंवा लिफी व्हेजिटेबल, फ्रुट्स भरपूर प्रमाणात खाणं असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही कन्सिस्टंटली लॉंग टर्मपर्यंत फॉलो केल्या गेल्या पाहिजे तुमच्याकडून, तर ते तुम्हाला नक्की इम्प्रूव्ह करणार. कारण लिव्हर हा असा ऑर्गन आहे की जो स्वतः स्वतःला दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न करत असतो आपल्या मदतीने. म्हणून लिव्हरचे जे काही आजार आहेत ते काही प्रमाणामध्ये रिव्हर्सिबल पण असतात.
तोपर्यंत तर आपण नक्कीच स्वतःच्या शरीराला चांगलं ठेवू शकतो, बरोबर? मग आहारामध्ये कोणते पदार्थ जास्त घेतले पाहिजे? तर सल्फर रिच फूड घ्या, because sulphur rich food घेतल्याने ग्लुटाथिऑनचं प्रोडक्शन वाढतं. glutathione हे मास्टर अँटीऑक्सिडंट आहे, लिव्हर प्रोटेक्टिव्ह पण आहे. त्याचबरोबर तुम्ही कांदा, म्हणजे जसं की कांदा, garlic, लसूण हे घेऊ शकता. सगळ्या कलरचे व्हेजिटेबल्सचं प्रमाण जास्त असलं पाहिजे. फायबर रिच फूड घेतलं पाहिजे. फळांमध्ये सफरचंद, बेरीज, संत्री, मोसंबी यासारखी आंबट फळं, आवळासुद्धा ही घेतली पाहिजेत. आणि जेव्हा तुम्ही हा सगळा बॅलन्स साधाल ना, तेव्हा फक्त एक गोष्ट चं कटाक्षाने फॉलो करा, ते म्हणजे खूप कच्चं अन्न खाऊ नका. Because कच्चं अन्न पचवायला लिव्हरला जरा जास्त त्रास पडणार असतो. सो जरी तुम्हाला सॅलड वगैरे काही घ्यायचं असेल ना, तर ते वाफवून घ्या. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर फॉलो केल्या तर तुमचं लिव्हरचं आरोग्य सुधारायला मदत होईल. छोट्या गोष्टी जेव्हा आपण फॉलो करत असतो ना, तेव्हा त्याला एक नियम लावणं खूप आवश्यक असतं. म्हणजे तुमच्या खाण्यापिण्याच्या वेळा, झोपण्याच्या वेळा, इवन व्यायामाच्या वेळा ह्या देखील कटाक्षाने ठरवा आणि त्याच फॉलो करा. थोडंसं अवघड आहे पण नक्की जमतं. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या लिव्हरची काळजी घेऊ शकता. आता fatty liver वगैरे वगैरे ह्या ज्या काही बाकीच्या गोष्टी आहेत यांच्याबद्दलचं आपण डिटेल्स गोष्टी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघूयात. पण तुम्हाला याच्यापैकी लिव्हरचे कुठलीही लक्षणं दिसत असतील ना, तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशन तुम्ही स्टार्ट विथ करा आणि डॉक्टरांना सुद्धा भेटा. मला असं वाटतं ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल. तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आणि हो, कोणाला जर हा व्हिडिओ वाटत असेल की शेअर करावासा, ज्यांना कोणाला लिव्हर प्रॉब्लेम आहे, तर नक्की शेअर सुद्धा करा.